नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे आपण बनवणार आहे मस्त असं हॉटेलसारखं मटार पनीर बनवणार आहे. आणि आता मार्केटमध्ये इझिली आपल्याला फ्रेश मटर अवेलेबल भेटत आहेत आणि हे फ्रेश मटर खायला खूप मस्त लागतात. फ्रोझनपेक्षा फ्रेश मटरची टेस्ट खूपच छान लागते. आणि आज इथे आपण छान असं मटार पनीर बनवणार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर स्ट्रक्चर आलेला आहे. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. इथे मटार पनीर बनवण्यासाठी मी एक वाटी फ्रेश मटर सोलून घेतलेले आहे आणि पाव किलो इथे पनीर घेतलेला आहे. पनीरचे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आणि वाटणसाठी म्हणजे ग्रेव्हीसाठी मी इथे मोठे 4 टोमॅटो आणि 4 कांदे घेतलेले आहे. छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे कढईमध्ये 2-3 चमचे तेल गरम करायचे. त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, वेलची, काळी मिरी आणि एक मसाल्याची वेलची घालून आपल्याला तेलात हलकंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण कांदे बारीक करून घेतलेले आहे ते आपल्याला घालायचे आहे. कांदे घालून आपल्याला कंटिन्यू हे तेलामध्ये फिरवून घ्यायचे म्हणजे परतून घ्यायचे आहे. आणि कांद्याचा हलका गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित कांदा परतला गेला पाहिजे, म्हणजे कच्चा जास्त राहिला तर कांद्याचा वास येणार आहे. त्यामुळे आपल्याला हे बघा असं हलकंसं गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे कांदा. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण टोमॅटो कट केलेले आहे ते घालायचे आहे. टोमॅटो घालून पण आपल्याला हे तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचे आहे. पूर्ण टोमॅटो तेलामध्ये अगदी नरम होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित आपला कांदा टोमॅटो तेलामध्ये परतून झालेला आहे. त्यानंतर आपण इथे ग्रेव्हीची थिकनेस अगदी अशी जाडसर झाली पाहिजे म्हणून इथे मी थोडेसे काजू घालणार आहे. काजू 4-5 काजू घालणार आहे, ते ज्याने आपली जे मटर पनीरची जे ग्रेव्ही आहे त्याची थिकनेस अगदी म्हणजे अशी जाडसर होणार आहे, म्हणून इथे 4-5 काजू घातलेले आहे. हे बघा, काजू घालून पण आपल्याला हे 1 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी हे थंड झालं ना आपल्याला की मिक्सरला लावून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झालं कीच आपल्याला हे मिक्सरला लावायचं आहे, गरम असताना लावायचं नाही आहे. आणि अगदी अशी बारीक अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. त्यानंतर आपल्याला मटार पनीरची फोडणी तयार करायची आहे. फोडणीसाठी मी इथे 4-5 चमचे तेल गरम केले, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. त्यानंतर आपण इथे लाल तिखट एक मसाला, सॉरी, लाल तिखट मसाला 1 चमचा घालायचा आहे, 1 चमचा हळद घालायचा आहे, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर घालायचे आहे. त्यानंतर इथे 2 तेजपत्ता घातलेला आहे आणि सगळे मसाले तेलामध्ये अगदी एकजीव करून घ्यायचे आहे. आणि लक्षात ठेवा, मसाले घालताना गॅसचा जे फ्लेम आहे अगदी बारीक ठेवायचा आहे, नाहीतर त्याचा ठसका लागतो.
त्यानंतर मग आपल्याला जे आपण वाटण रेडी केले आहे ते घालायचे आहे. वाटण घालून आपल्याला पूर्ण हे एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मसाले सगळे वाटणमध्ये एकजीव झालेले पाहिजे. हे बघा, व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी 1-2 मिनिटासाठी आपल्याला हे कंटिन्यू फिरवून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि व्यवस्थित असं एकजीव झाल्यानंतर ना आपल्याला ह्याला जे आपण जेव्हा हे वाटण भाजतो ते असं अंगावर उडतं, त्यामुळे आपण ह्याला एक 2-3 मिनिटासाठी झाकण लावून ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हे थोडंसं ड्राय होईल, मग आपलं ते अंगावर त्याचं जे शितोडा आहे तो उडणार नाही. बघा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे वाटण. हे बघा थोडंसं सुक्कं झालं की आपल्याला पुन्हा एकदा हे चमच्याने फिरवत आपल्याला अगदी तेल वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे कंटिन्यू फिरवत आपल्याला वाटण भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित भाजून झालं ना की हे बघा कंटिन्यू असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू आपल्याला वाटण फिरवत राहायचं आहे, नाहीतर जे वाटण आहे ते खालून जळणार, म्हणून आपल्याला हे कंटिन्यू हलवत हे फिरवत राहायचं आहे. त्यानंतर आपण इथे जे एक वाटी मटार घेतलेले आहे ते घालायचे आहे. ते घालून आपल्याला अगदी 1 मिनिटासाठी हे फिरवून घ्यायचं आहे. मटार पटकन शिजतात, मग जास्त वेळ आपल्याला मटार शिजायला लागत नाही आहे. त्यानंतर इथे मी आपल्याला जेवढे ग्रेव्हीचं थिकनेस पाहिजे ना तेवढा, म्हणजे केवढी पातळ किंवा घट्ट पाहिजे तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. जे मिक्सरचं भांडं आहे त्याच्यामध्येच पाणी घालून घेतलेलं आहे. बघा जेवढं तुम्हाला थिकनेस पाहिजे तेवढं थिकनेसचं तुम्ही पाणी ॲड करू शकता. जर जास्त पातळ पाहिजे तर तुम्ही अजून पाणी घालू शकता. मग इथे मी मटर पनीरचा मसाला घातलेला, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल भेटतो, तुम्ही कुठच्याही ब्रँडचा मटर पनीर मसाला घालू शकता. आणि व्यवस्थित अशी ग्रेव्ही रेडी करून झाल्यावर आपल्याला नंतर ह्याच्यामध्ये जे आपण पनीरचे पीस केलेले आहे ते घालून घ्यायचे आहे. आणि हे हलक्या हाताने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला हे फिरवायचं नाही, कारण जर तुम्ही जास्त फिरवलं ना तर पनीरचे थोडेसे तुकडे होऊ शकतात, म्हणून आपल्याला हलक्या हाताने फिरवायचं. त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून एकजीव पुन्हा करून घ्यायचं आहे. थोडीशी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि मग आपल्याला हे पुन्हा एकजीव करून जे भाजी आहे आपली मटर पनीरची ती झाकण लावून एक 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचे. फास्ट गॅसवर आपल्याला हे शिजवायचे नाही, अगदी बारीक गॅसवर आपल्याला 10-15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त असं तेल सुटतं भाजीला. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त आपला असा मटर पनीर मसाला अगदी हॉटेलसारखा रेडी झालेला आहे. खायला खूप मस्त लागतो आणि कलर टेक्स्चर पण बघा किती छान असं आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अगदी एक चिमूटभर साखर घालायची आहे, जास्त साखर इथे नाही घालायची आहे. साखर घातली की मटर पनीरची भाजीची टेस्ट अगदी छान लागते, म्हणून इथे एक चिमूटभर साखर घालायची. आणि मी इथे एक मोठा चमचा दुधावरची साई म्हणजे मलाई घातलेली आहे आणि अजून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे सगळं घालून पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे गॅस जो फ्लेम आहे तो बंद करून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आपली हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त अशी मटर पनीरची भाजी रेडी झालेली आहे. हे बघा, हे कलर टेक्स्चर पण बघा किती छान असं आलेलं आहे. ही खायला खूप मस्त लागते. ही तुम्ही रोटीसोबत किंवा नानसोबत किंवा चपातीसोबत देखील खायला खूप मस्त लागते. इवन तुम्ही भाकरीसोबत जरी खाल्ली ना तरी खूप छान लागते ही मटर पनीरची भाजी. आणि बनवायला तर किती सोपी आहे, तुम्ही बघितलीच आहे. खायला तर त्याच्यापेक्षाही मस्त लागते. आणि जर आजची तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ही घरी रेसिपी ट्राय करा. हे बघा किती मस्त अशी झालेली आहे. आणि आता मार्केटमध्ये तर तुम्हाला माहिती आहे फ्रेश मटर इझिली अवेलेबल भेटत आहेत, तर मटर पनीरची रेसिपी नक्की घरी ट्राय करा. हे बघा किती छान असा कलर आलेला आहे, खायला देखील खूप मस्त झालेला आहे. आणि आजची माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.